आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय फेब्रुवारी दोन हजार पंचवीसशे वेतन देयके आणि सातव्या वेतन आयोगाच्या हप्त्याच्या संदर्भातला आहे. काही जिल्ह्यामध्ये सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा किंवा चौथा हप्ता राहिलेला असू शकतो. विशेष म्हणजे पाचवा हप्ताही काही जिल्ह्यात राहिलेला असल्यास त्या अनुषंगानं आजचं पत्र हे अत्यंत महत्त्वाचं असं आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक, माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षण निरीक्षक आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांना पाठवण्यात आलेला आहे. सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या या पत्राचा विषय आहे माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसशे वेतन देयके सातवा वेतन आयोग पाचवा हप्ता राहिलेला पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्त्यासह ऑनलाईन पद्धतीने पारित करण्याबाबत आणि संदर्भ आहे संचालनालयाचं पत्र दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस. आता जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलं ते. उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भीय पत्र पाहावे. संदर्भीय पत्रान्वये दिलेल्या सूचनेनुसार काही लेखाशीर्षांचा सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आलेला आहे. तथापि उर्वरित लेखाशीर्षाबाबत स्वतंत्र आदेश सूचना निर्गमित करण्याबाबत विचाराधीन होते. सबब लेखाशीर्ष एकोणवीस शून्य एक, एकोणवीस अठ्ठेचाळीस व दोन हजार दोनशे दोन एच नऊशे त्र्याहत्तर मध्ये मयत, सेवानिवृत्त व कार्यरत सर्व पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सातवा वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता राहिला असल्यास पाचवा हप्ता माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करावे. तसेच संदर्भीय पत्रान्वये लेखाशीर्ष चारशे बेचाळीस, चारशे अठ्ठ्याहत्तर, तेहतीस एकोणऐंशी, पाचशे शहात्तर, पाचशे एकोणपन्नास, पाचशे एकतीस, पाचशे अठ्ठावन्न, चारशे एकोणसत्तर, पाचशे दोन मध्ये सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आला आहे. परंतु सदर लेखाशीर्षामध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता काही कारणास्तव अदा करणे बाकी असल्यास खातरजमा करून त्यांचेही सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता राहिला असल्यास पाचवा हप्ता माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करावे. भविष्यात सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा व पाचव्या हप्त्याबाबत तक्रारी निर्माण झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी व अधीक्षक वेतन पथक माध्यमिक यांचेवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. उपलब्ध करून दिलेले अनुदान प्रचलित नियमानुसार आपणाकडून केलेल्या मागणीच्या मर्यादेत खर्च होईल या अनुषंगाने कार्यवाही करण्यात यावी, असं माननीय शिक्षण उपसंचालक अंदाज व नियोजन माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. सदर पत्र शिक्षण संचालनालयाचं माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचं दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा आहे. या पत्राच्या अनुषंगाने माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत सातव्या वेतन आयोगाचा राहिलेला हप्ता ऑनलाईन पद्धतीने पारित करण्याच्या अनुषंगाने ही एक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.